नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 8 नोव्हेंबर वार आहे शनिवार आणि या दिवशी आलेली आहे गणाधिप संकष्टी चतुर्थी. तुम्हाला माहितीच आहे की प्रत्येक महिन्यात कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्ष या दोन्हीमध्ये येणारी चतुर्थी तिथी ही भगवान श्री गणेशाला समर्पित असते. कार्तिक कृष्ण पक्षात येणाऱ्या या चतुर्थीला गणाधिप संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं आणि या दिवशी विधीपूर्वक श्री गणेशाची पूजा आणि व्रत केलं जातं. या खास दिवशी श्री गणेशासोबतच चंद्रदेवाची सुद्धा पूजा केली जाते, कारण असा विश्वास आहे की या दिवशी जो व्यक्ती श्री गणेशाची मनोभावे पूजा करतो त्याच्या जीवनातील सर्व संकट, अडथळे, अडचणी दूर होतात. गणपती बाप्पा हे संकटमोचक देवता म्हणून ओळखले जातात आणि त्यांच्या उपासनेत संकष्टी चतुर्थीचं विशेष स्थान आहे. म्हणून ही तिथी अत्यंत महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. गणाधिप संकष्टी चतुर्थीला इच्छापूर्ती चतुर्थी असंही म्हणतात, कारण या दिवशी श्रद्धेने केलेल्या पूजा व्रताने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. धार्मिक दृष्टिकोनातून पाहिलं तर चतुर्थी ही तिथी अत्यंत पवित्र आणि फलदायी तिथी मानली जाते. या दिवशी काही विशेष उपाय आणि सेवा केल्याने जीवनात सकारात्मक बदल घडतात, नशीब उघडतं आणि अडचणी दूर होतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार जो गणाधिप संकष्टी चतुर्थीच्या दिवशी केला तर तुमच्या आयुष्यात चमत्कारिक बदल घडू शकतात. उद्या शनिवारच्या या शुभ दिवशी उपवास नाही केला तरीही चालेल, पण सकाळी लवकर तुम्हाला एका खास झाडाचं पान घरात आणायचं आहे. असं केल्याने तुमचं भाग्य उजळेल, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, शत्रू शांत होऊन तुमच्या समोर माफी मागेल आणि तुमच्या कठीणातील कठीण इच्छा सुद्धा पूर्ण होतील. तर हा उपाय कोणत्या झाडाच्या पानावर आधारित आहे आणि ते पान नेमकं कसं आणायचं आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर मंडळी, प्रत्येक महिन्यात संकष्टी चतुर्थी येते आणि प्रत्येक चतुर्थीचं आपलं वेगळं महत्त्व असतं. त्यामध्ये कार्तिक महिना हा विशेष शुभ आणि पवित्र महिना मानला जातो, कारण या महिन्यात कार्तिकी एकादशी, त्रिपुरारी पौर्णिमा, वैकुंठ चतुर्दशी, तुळशी विवाह असे अनेक धार्मिक सण हे साजरे केले जातात आणि म्हणून या महिन्याला धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातनं अत्यंत पवित्र मानलं जातं.
या महिन्यात येणारी संकष्टी चतुर्थी हिला सुद्धा खूप शुभ मानलं जातं, कारण या दिवशी गणपती तत्व हे पृथ्वीवर इतर दिवसांच्या तुलनेत अधिक प्रमाणामध्ये जागृत असतं. त्यामुळे या काळात केलेली उपासना, सेवा आणि उपाय हे नेहमीपेक्षा अधिक प्रभावी ठरतात आणि गणपती बाप्पांच्या कृपेने त्याचं फळ हे आपल्याला त्वरित मिळतं. आता उद्या म्हणजेच शनिवारच्या दिवशी तुम्हाला सकाळी 12 वाजण्याच्या आधी एका विशिष्ट झाडाचं पान घरात आणायचं आहे. हा उपाय अतिशय सोपा आहे, पण त्याचा परिणाम आश्चर्यकारक आहे. अनेक वेळेला आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये काही ना काही इच्छा असते. कधी ती आपल्या कुटुंबाच्या संबंधित असते, कधी ती आपल्या करिअरच्या संबंधित असते, तर कधी आपल्या मनातील एखाद्या खास गोष्टीविषयी असते. पण कितीही प्रयत्न केले, मेहनत घेतली तरी सुद्धा काही इच्छा पूर्ण होत नाहीत. जर तुम्ही उद्या या शुभ चतुर्थीच्या दिवशी हा उपाय केला तर तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होण्याचा मार्ग खुला होईल आणि गणपती बाप्पांची कृपाही तुमच्यावरती नक्कीच होईल. फक्त इच्छा पूर्ण होणं एवढंच नाही, तर या उपायाने तुमच्या घरामधली नकारात्मक ऊर्जा, अदृश्य वाईट शक्ती आणि नकारात्मक विचार सुद्धा नष्ट होतील. जर घरामध्ये काही दोष असेल तर त्याचा सुद्धा नायनाट होईल. अनेक वेळेला असं होतं की घरात सतत भांडणं होतात, पैसा टिकत नाही, आजारपण वाढतं, मिळालेला पैसा आजारपणात किंवा इतर कारणांनी संपतो, घरातील मुलं किंवा पती प्रगती करत नाहीत किंवा कुटुंबामध्ये नेहमी तणावाचं वातावरण असतं. तर अशा सगळ्या समस्यांसाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. हा उपाय केल्याने घरात लक्ष्मीची स्थिरता निर्माण होते, म्हणजेच आलेली संपत्ती घरामध्ये टिकते आणि वाढते. जर तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद होत असतील, नवरा बायकोमध्ये तणाव असेल, आई मुलांमध्ये मतभेद असतील किंवा कुटुंबातील इतर सदस्यांमध्ये वादविवाद होत असतील तर या उपायाने ती नकारात्मकता कमी होते आणि घरात पुन्हा शांती आणि आनंद परत येतो. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यामध्ये जर शत्रू असतील, मग ते गुप्त असोत किंवा तुम्हाला माहिती असलेले असोत, आणि या शत्रूमुळे तुमच्या कामामध्ये अडथळे येत असतील, मनशांती हरवलेली असेल किंवा प्रगती थांबलेली असेल तर हा उपाय त्या शत्रूवर विजय मिळवण्यासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. तर हा उपाय तुम्हाला उद्या शनिवारी सकाळी 12 वाजण्यापूर्वी करायचा आहे. श्रद्धेने आणि मनापासून हा उपाय केला तर गणपती बाप्पांच्या कृपेने तुमच्या आयुष्यातील सर्व संकट दूर होतील, सुख समृद्धी आणि शांती कायम तुमच्या घरामध्ये नांदेल. तर म्हणून हा उपाय करण्यासाठी उद्या सकाळी लवकर उठायचा आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. तुमच्याकडे पंचगव्य असेल तर थोडंसं पंचगव्य आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर स्वच्छ स्नान करून आपल्या देवघरातल्या देवांची विधिवत पूजा अर्चा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करा, फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्या आणि त्यानंतर गणपती बाप्पांना हळद कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करा. जास्वंदाचं फूल असेल तर ते सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता किंवा 12 वाजण्याच्या आत तुम्ही हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. उपाय करण्यासाठी एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे. तांब्याचा कलश असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर तुम्ही साधा तांब्या घेतला तरी सुद्धा चालेल. या तांब्यामध्ये आपल्याला स्वच्छ पाणी भरायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला थोडंसं गाईचं दूध टाकायचं आहे. त्यानंतर हे जल घेऊन तुम्हाला रुईच्या झाडाजवळ जायचं आहे आणि रुईच्या झाडाला हे जल अर्पण करायचं आहे.
त्यानंतर हे पाणी अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर दोन्ही हाताने तुम्हाला झाडाला नमस्कार करायचा आहे. या झाडाचं एक पान जे आहे तर ते तुम्हाला तोडायचं आहे. तर पहा, रुईच्या झाडामध्ये साक्षात दैवी शक्ती असते. रुईचं पान जर आपल्या घरामध्ये आणलं किंवा फूल जर आपण आपल्या घरामध्ये आणलं तर आपल्या घरामध्ये असणारी सगळी नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती नष्ट होते. त्याचबरोबर चतुर्थी तिथी जेव्हा शनिवारी येते तेव्हा त्या चतुर्थीचं महत्त्व हे अधिकच वाढत असतं आणि शनिवारी या रुईच्या झाडाला खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी अनेक जण रुईच्या पानांची माळ ही मारुती शनिदेवाला अर्पण करत असतात आणि या झाडाचं खास वैशिष्ट्य म्हणजे या झाडाच्या मुळामध्ये साक्षात भगवान श्री गणेश निवास करत असतात. म्हणजे गणपती बाप्पांचा वास या झाडाच्या मुळांमध्ये असतो आणि म्हणून तुम्ही अनेक ठिकाणी पाहिलं असेल की रुईच्या मुळापासून गणपती बाप्पांची मूर्ती सुद्धा बनवली जाते आणि ती सुद्धा आपण जर आपल्या घरामध्ये ठेवली तर आपल्या घरातील सर्व वास्तुदोष जो आहे तर तो दूर होतो. तर या झाडाच्या पानांमध्ये साक्षात माता लक्ष्मी वास करत असते, इतकं महत्त्व या रुईच्या झाडाला दिलं जातं. आणि म्हणून आपल्याला रुईच्या झाडाचं एक पान जे आहे तर ते घरी तोडून आणायचं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ते बारीक करायचं आहे. त्याची पेस्ट तुम्हाला तयार करायची आहे आणि ती तुम्ही मिक्सरमध्ये बनवलं तरीही चालेल किंवा तुम्ही कुटून घेतलं तरी सुद्धा चालेल. त्यानंतर आपल्याला एक मातीची पंटी घ्यायची आहे, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप जे आहे तर ते घालायचं आहे आणि त्यानंतर जी आपण पानाची पेस्ट बनवलेली आहे तर ती पेस्ट अगदी थोडीशी जी आहे तर ती तुम्हाला तुपामध्ये टाकायची आहे. तूप आणि ती पेस्ट जी आहे तर ती तुम्हाला एकत्र करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला 2 फुलवाती घ्यायच्या आहेत. आता फुलवात ही सर्वांनाच माहिती आहे, एक लांब कापसाची वात असते आणि दुसरी ही फुलवात असते. तर 2 फुलवाती तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्या शुद्ध गाईच्या तुपामध्ये अगोदर भिजवून घ्यायच्या आहेत. आणि त्या 2 फुलवातींची तुम्हाला ज्या वाती असतात तर जिथे आपण प्रज्वलित करतो तर त्या वाती तुम्हाला एकत्र करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला त्या वाती त्या दिव्यामध्ये ठेवायच्या आहेत. आणि त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती हा दिवा जो आहे तर तो तुम्हाला ठेवून देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. दिवा देवघरामध्ये लावल्यानंतर दिव्याला हळद कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. धूपदीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे आणि तिथेच बसून एक वेळेला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे आणि एक वेळेला गणपती संकटनाशक स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या घरामध्ये असणारी इडापिडा, नकारात्मकता, अलक्ष्मी, दरिद्रता हे सर्व निघून जाण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. आता हा दिवा आपण सकाळी लावल्यानंतर जोपर्यंत तो तेवत आहे तोपर्यंत चालू ठेवायचा आहे आणि दिवा विझल्यानंतर पुन्हा तो प्रज्वलित करण्याची गरज नाही. त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे तर 6 वाजल्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला ज्या 2 वाती आहेत तर त्या एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत आणि त्यासोबत 2 कापराच्या वड्या आणि 2 लवंगा ठेवायच्या आहेत आणि हे तुम्हाला देवघरासमोर प्रज्वलित करायचं आहे. त्याचा धूर जो आहे तर तो संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे आणि जेव्हा तुम्ही हा कापूर प्रज्वलित करणार आहात तर तेव्हा तुम्हाला ओम श्री विघ्न हरताय नमः, ओम श्री विघ्न हरताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा छोटासा उपाय जो आहे तर हा तुम्हाला उद्या गणाधिप चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. शनिवार आहे, शनिवारी ही चतुर्थी आल्यामुळे या चतुर्थीचं महत्त्व अधिकच वाढत आहे आणि त्यामुळे हा उपाय जो आहे तर तो तुम्ही उद्या नक्की करा. या उपायाने तुमच्या घरातील सर्व समस्या, अडचणी, बाधा, दोष जे आहेत तर ते दूर होतील. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.